नमस्कार मित्रांनो, मी सुदर्शन साळवी परत एकदा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सुद्या क्रिएटर या यूट्यूब चॅनलच्या वतीनं तुमचं पहिलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने मित्रांनो पावन झालेल्या भूमी महाराष्ट्रात ते म्हणजे आपले महाराष्ट्रातील गडकिल्ले. आणि या गडकिल्ल्यांचं संवर्धन करणं आणि जपणं आणि हे पुढच्या पिढीला दाखवणं हे एक महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या गडकिल्ल्यांपैकी पाच गडकिल्ले आपण या छोट्याशा पाच गडकिल्ल्यांची सफर आपण या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, स्वराज्याची राजधानी ज्याला संबोधलं जातं तो म्हणजे किल्ले रायगड. किल्ले रायगडाबद्दल मला तरी असं वाटत नाही की तुम्हाला सांगावं लागेल, कारण तरी पण आपण पूर्णपणे ब्लॉग आहे किल्ले रायगडचा तो पूर्णपणे सविस्तर डिटेल्समध्ये माहिती घेतलेली आहे. त्याची लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कंप्लीट सविस्तररित्या जाणून नाही घेणार आहोत, कारण त्याचा ब्लॉग आपण ऑलरेडी पोस्ट केला आहे, त्याची लिंकसुद्धा दिली आहे. आपण नॉर्मली या गडकिल्ल्यांविषयी थोडी थोडक्यात माहिती घेऊन या गडकिल्ल्यावर कशाप्रकारे तुम्ही जाऊ शकता याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो, रायगड रायगडावर तुम्हाला यायचं असेल आणि मित्रांनो रायगडावर येण्याचं कारण का, कारण रायगडावर तुम्हाला अशा भरपूर अशा पाहण्यासारख्या गोष्टी आहेत रायगडावर. आता आपण समोर बघतोय तो नगारखाना आहे आणि नगारखान्याच्या समोरच आपल्याला पूर्णपणे राजभवनसुद्धा पाहायला भेटतं, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांची बैठी मूर्ती आपल्याला इथे पाहायला भेटते. तर आता आपण राजभवनामध्ये आहोत. तर अशी अनेक ठिकाणं मित्रांनो या रायगडावर आपल्याला पाहायला भेटतात. जर बघितलं तर टकमक टोक, दुसरं आहे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधीसुद्धा आपल्याला रायगडावर पाहायला भेटते. त्याचबरोबर तुम्ही शिरकाईचं मंदिर आहे ते सुद्धा आपल्याला या रायगडावर पाहायला भेटतं. त्याचबरोबर बाजारपेठ ही सुद्धा बघण्यासारखी आहे. तर अशा अनेक बघण्यासारख्या गोष्टी मित्रांनो आपल्याला या रायगडावर पाहायला भेटतात. म्हणून तुम्ही जर रायगडावर आला नसाल तर नक्कीच एकदा रायगडाला भेट द्या, तुम्हाला नक्कीच काहीतरी अनुभव हा रायगड देऊन जाईल. मित्रांनो, जाणून घेऊया तुम्ही जर रायगडावर येणार असाल तर कशा प्रकारे येऊ शकता. मित्रांनो, जर तुम्ही मुंबईवरून येणार असाल तर मुंबईवरून तुम्हाला पहिलं महाड एस टी डेपोत यावं लागेल. एस टी डेपोत येण्याचं कारण का, तुम्हाला मुंबईवरून महाड अशा मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात तुम्हाला फ्रिक्वेन्सी बसेस अवेलेबल्स आहेत. तुम्ही मुंबईवरून महाडला एस टीने आलात, त्यानंतर तुम्हाला महाड एस टी डेपोतून तुम्हाला दुसरी एक एस टी चेंज करायची, ती म्हणजे छत्री निजामपूर साईडला जाणाऱ्या ज्या बसेस आहेत त्याच्यामध्ये बसून तुम्हाला त्या बसेस रायगडच्या पायथ्याशी सोडतील.
आणि मित्रांनो, जर तुम्ही ट्रेनने येत असाल तर तुम्हाला मानगावपर्यंत ट्रेनने यावं लागेल. त्यापुढे ट्वेंटी नाईन किलोमीटर म्हणजे एकोणतीस किलोमीटर तुम्हाला रायगड आहे. तर हा जो ट्रेनचा प्रवास आहे मी नक्कीच सजेस्ट करीन की ट्रेनचा प्रवास आहे तुम्ही स्किप करा, कारण जर तुम्ही बसने येणार असाल तर डायरेक्ट तुम्हाला महाड एस टी डेपोत यायचं आहे आणि तिथून तुम्हाला छत्री निजामपूरला जाणाऱ्या बसेस भेटतील. त्या बसमध्ये बसून तुम्हाला रायगडाच्या पायथ्याशी जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला दोन ऑप्शन्स अवेलेबल्स असणार आहेत. ते म्हणजे एक तर तुम्ही रोपवेने जाऊ शकता, नाहीतर चालत जाऊ शकता. मी नक्कीच सजेस्ट करीन की ज्यावेळी तुम्ही पहिल्यांदा जाल त्यावेळी जाताना तुम्ही चालत जावा सकाळी लवकर जाऊन, आणि त्यानंतर ज्यावेळी तुम्ही रिटर्न याल त्यावेळी तुम्हाला तिथे जी रोपवेची सिस्टीम आहे ती भेटेल, तर तिथून तुम्ही रोपवेमधून येऊ शकता. हा तुमचा प्लॅन तुम्ही असा करू शकता, मे बी सजेस्ट. मित्रांनो, रायगडाबद्दल तुम्हाला सांगायचं म्हटलं तर तुम्ही जर हा समोर जो दगड बघताय तो राजभवनामध्ये आपल्याला पाहायला भेटतो. या दगडाचं वैशिष्ट्यसुद्धा मी ज्या मागचा जो प्रिव्हियस ब्लॉग आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे एक्सप्लेन केला आहे. जर तुम्ही तो ब्लॉग बघ बघितला नसाल तर नक्कीच जाऊन बघा. मी आय बटनवर सुद्धा त्याची लिंक देत आहे आणि त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा प्रत्येक किल्ल्याची जेवढे काही आपण या पाच किल्ले एक्सप्लोअर करतोय, थोडक्यात माहिती घेतोय, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर नक्कीच तिथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओज बघू शकता. मित्रांनो, किल्ले रायगड हा महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांगात असून समुद्रसपाटीपासून सुमारे आठशे वीस मीटर उंचीवर वसलेला आहे. मराठी साम्राज्याच्या इतिहासामध्ये रायगडाची एक वेगळीच ओळख असण्याचं कारण म्हणजे रायगडाने अनुभवलेला शिवराज्याभिषेक. ही एक मोठी गोष्ट आहे मित्रांनो, कारण तुम्हाला माहीत असेल हाच तो किल्ला आहे जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक झाला. मित्रांनो, ज्यावेळी इंग्रजांनी गड कब्जा केला त्यानंतर त्याची भरपूर मोठ्या प्रमाणात नासधूस केली, परंतु आता सदर किल्ला आहे हा महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व विभागाचे संरक्षित स्मारक म्हणून आता आपल्याला इथे पाहायला भेटतो. मित्रांनो, दुसरा महत्त्वाचा किल्ला म्हणजे किल्ले सिंधुदुर्ग. आणि आता आपण समोर बघताय ती जस्ट तिकीट काढली होती, कारण तुम्हाला माहीत असेल की किल्ले सिंधुदुर्गवर जाण्यासाठी तुम्हाला बोटीचा प्रवास करावा लागेल, कारण हा किल्ला जलदुर्ग प्रकारातील आहे. तर तुम्हाला इथे फेरी बोट्स अवेलेबल्स असतात. याची कॉस्ट असते शंभर रुपये पर पर्सन फक्त फेरी बोटची. आणि इथून तुम्हाला पुढे किल्ल्यामध्ये गेल्यावर तिथेसुद्धा ट्वेंटी फाय रुपीजचे तिकीट्स तुम्हाला घ्यावं लागेल. तर मित्रांनो, किल्ले सिंधुदुर्गबद्दल जर जाणून घ्यायचं असेल तर त्याचासुद्धा ब्लॉग मी कंप्लीट ब्लॉग आहे तो त्याचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिले, सविस्तर त्याचा इतिहाससुद्धा आपण पाहिला आहे त्याच्यामध्ये, तर तुम्ही तो बघितला नसाल तर नक्कीच तिथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिले, त्यावर क्लिक करा, नाहीतर आय बटनवर क्लिक करा, तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल. मित्रांनो, पहिलं जाणून घेऊया तुम्ही किल्ले सिंधुदुर्गवर कसे याल. किल्ले सिंधुदुर्गवर यायचं असेल तुम्हाला तर पहिलं कुडाळ रेल्वे स्टेशनवर यावं लागेल. जर मुंबईवरून येणार असाल तर तुम्हाला भरपूर रेल्वे अवेलेबल्स आहेत. मे बी तुम्ही डायरेक्ट कुडालला सुद्धा येऊ शकता किंवा पुढे तुम्ही दु-, पुढच्या स्टेशनला जाऊन सुद्धा उतरू शकता, पण कुडाल हे बेस्ट स्टेशन असणार आहे. कुडाल स्टेशनवर उतरलात की तुम्हाला कुडाल बस डेपोमध्ये यायचं आहे आणि बस डेपोमधून तुम्हाला मालवणला जाणाऱ्या कोणत्याही बसेसमध्ये बसायचं आहे आणि तिथून मालवणवरून तुम्हाला ती मालवण बस डेपो आहे, त्या मालवण बस डेपोवरून तुम्हाला नजदीकच तुम्हाला त्या चौपाटीवर मिळून जाईल.
मित्रांनो,
तिसरा महत्त्वाचा किल्ला तो म्हणजे पद्मदुर्ग किल्ला. मित्रांनो, पद्मदुर्ग किल्ल्याबद्दल जाणून घेण्या अगोदर आधी आपण जाणून घेऊया या पद्मदुर्ग किल्ल्यावर तुम्ही कशा प्रकारे जाल. तर तुम्हाला पद्मदुर्ग किल्ल्यावर तुम्ही जा मुंबईवरून येणार असाल तर मुंबईवरून किंवा पुण्यावरून येणार असाल तर मुंबई टू मुरुड तुम्हाला यायचं आहे बसेसने, कारण इथे तुम्हाला ट्रेनचा ऑप्शन्स नसणार आहे. तर मुंबई टू मुरुड असा तुमचा बसचा प्रवास होणार आहे आणि मुरुड बस स्थानकात आलात की तुम्हाला मुरुड बस स्टँडच्या जवळच असलेला मुरुड बीचपर्यंत तुम्हाला जायचं आहे, जो पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे. तर मुरुड बीचवर आलात तर मुरुड बीचलाच लागून आपल्याला हा पद्मदुर्ग जलदुर्ग हा आपल्याला पाहायला भेटतो. मित्रांनो, पद्मदुर्गबद्दल सांगायचं म्हटलं तर कंप्लीट ब्लॉग याचासुद्धा मी डी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिले, जर कंप्लीट ब्लॉग बघायचा असेल तर तो तुम्ही बघू शकता. मित्रांनो, काही जण असं सुद्धा म्हणतात की या पद्मदुर्ग किल्ल्याला भेट देण्यासाठी कस्टम नेव्हीची परवानगी घ्यावी लागते, परंतु असं काही नाही, तुम्ही डायरेक्टसुद्धा भेट देऊ शकता. तत्पूर्वी मित्रांनो जाणून घेऊया थोडंफार, कारण कंप्लीट ब्लॉग आपण सविस्तर जाणून घेतलाच आहे, परंतु थोडक्यात माहिती घेऊया पद्मदुर्गची. मित्रांनो, मुरुडच्या सागर किनारीवरून पश्चिमेला समुद्रात एक किल्ला दिसतो, तोच पद्मदुर्ग उर्फ कासा किल्ला. मुरुड जंजिरा पाहण्यासाठी आलेले पर्यटक सहसा पद्मदुर्ग पाहण्यासाठी जात नाहीत, कारण ज्यावेळी जंजिरा जाण्यासाठी ज्याप्रमाणे बोटी आपल्याला तिथे सहज उपलब्ध भेटतात त्याचप्रमाणे पद्मदुर्गला जाण्यासाठी आपल्याला इथे बोटी अवेलेबल्स नसतात, त्यामुळे सहसा इथे कोण जास्त येत नाहीत. जे इतिहासप्रेमी असतात ते नक्कीच या किल्ल्याला व्हिजिट करतात आणि व्हिजिट करतील अशी मी आशा ठेवतो. कारण मित्रांनो, जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला हा किल्ला आजही आपल्याला सुस्थितीत उभा असलेला पाहायला भेटतो. मित्रांनो, जंजिराच्या सिद्धीचा कोकण किनारपट्टीचा उपद्रव वाढतच चालला होता आणि त्याला आळा घालणे तितकंच महत्त्वाचं होतं. त्यावेळी या सिद्धीच्या समुद्रावरील हालचालींवर जबर बसवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी समुद्रात असलेल्या कासा बेटावर हा किल्ला बांधण्याचा निर्णय घेतला आणि हा किल्ला सिद्धीच्या हालचालीवर नजर ठेवण्यासाठी महत्त्वाचा ठरला आहे. मित्रांनो मित्रांनो चौथा महत्त्वाचा किल्ला आता आपण समोर पाहतोय तो आहे पुणे शहरातील एक सुप्रसिद्ध पर्यटन स्थळ आणि इतिहासात तितकंच महत्त्व असलेला किल्ला म्हणजेच किल्ले कोंढाणा, किल्ले सिंहगड. मित्रांनो, किल्ले सिंहगडाबद्दल कंप्लीट ब्लॉग आपण सविस्तर जाणून घेतला आहे, तो सुद्धा अक्षरशः पूर्णपणे सविस्तर जाणून घेतला आहे. तो जर बघितला नसाल तर नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे त्याची पण. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे बालमित्र म्हणजेच नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजेच किल्ले सिंहगड. आणि आत्ता आपण समोर बघतोय तो कल्याण दरवाजा आहे आणि कल्याण दरवाजाबद्दल सुद्धा आपण सविस्तर माहिती घेतलेली आहे आपण प्रिव्हियस ब्लॉगमध्ये, कारण हाच तो कल्याण दरवाजा आहे जिथे तानाजी मालुसरे यांचे भाऊ सूर्याजी मालुसरे यांनी आक्रमण केलं होतं. मित्रांनो, तत्पूर्वी किल्ले सिंहगडावर तुम्ही कशा प्रकारे याल याबद्दल जाणून घेऊया, कारण कंप्लीट इतिहास प्रिव्हियस ब्लॉगमध्ये आपण जाणून घेतला आहे. तर तुम्ही किल्ले सिंहगडावर यायचं असेल तर तुम्हाला पहिला पुणे रेल्वे स्टेशनला यावं लागेल. जर मुंबईवरून येणार असाल किंवा दुसऱ्या कोणत्या ठिकाणावरून तर तुम्हाला पहिलं मेन पुणे रेल्वे स्टेशनवर यायचं आहे. पुणे रेल्वे स्टेशनला आलात की तिथून तुम्हाला स्वारगेटला यायचं आहे आणि स्वारगेटवरून तुम्हाला किल्ले सिंहगड म्हणून प्रत्यक्षपणे अशा ज्या बसेस आहेत तुम्हाला मिळून जातील किल्ले सिंहगडावर जाण्यासाठी. तर तुम्हाला मेन म्हणजे पुणे रेल्वे स्टेशनला यायचं आहे, तिथून स्वारगेटला आणि स्वारगेटवरून नंतर तुम्हाला किल्ले सिंहगडावर यायचं आहे. मित्रांनो, किल्ले सिंहगडावर भरपूर अशी ठिकाणं आहेत जी पाहण्यासारखी आहेत, कारण मित्रांनो पुण्याचं एक सुप्रसिद्ध पर्यटन स्थळ उगाचच याला म्हटलं नाही, कारण भरपूर काही पाहण्यासारखी ठिकाणं आहेत. आपण प्रिव्हियस ब्लॉगमध्ये पूर्णपणे बघितले आहेत, परंतु तरीसुद्धा आपण या ब्लॉगमध्ये आता तानाजी मालुसरे यांच्या समाधीला भेट दिली आहे. आणि जर तुम्ही बघत आहात समोर तर ही तानाजी मालुसरे यांची समाधी आपल्याला इथे पाहायला भेटत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, किल्ले सिंहगडावर आपल्याला शिवकालीन देवटाकंसुद्धा पाहायला भेटतं, ज्याचं पाणी मित्रांनो आजसुद्धा पिण्यासाठी वापरलं जातं. तर कंप्लीट ब्लॉग आपण दिला आहे, तो जाऊन बघू शकता. मित्रांनो, पाचवा महत्त्वाचा किल्ला म्हणजे जंजिरा फोर्ट. मित्रांनो, जंजिरा फोर्ट म्हटलं की तुम्हाला तुमच्यासमोर तुम्ही ऐकलं असेल कुठून तरी मे बी, इतिहासातला एक अभेद्य किल्ला जो आजपर्यंत कोणी जिंकू शकला नाही तो म्हणजे मुरुड जंजिरा. मित्रांनो, जंजिरावर त्यावेळी सिद्धी आणि त्याची शिस्त याच्यामुळे तो पूर्णपणे हा किल्ला अभेद्य राहिला असं काही इतिहासकारांचं म्हणणं आहे. परंतु त्याच्याच बरोबर या किल्ल्यावर आपल्याला तीन लांब पल्ल्याच्या तोफा आपल्याला पाहायला भेटतात. या तोफा सुद्धा या किल्ल्याच्या अभेद्य राहण्यामागचं कारण असू शकतात असं इतिहासकारांचं म्हणणं आहे. मित्रांनो, दुसरी गोष्ट एक तत्पूर्वी एक गोष्ट सांगतो तुम्हाला की या किल्ल्यावर जायचं असेल तर तुम्हाला हा जलदुर्ग प्रकारातला आहे, त्यामुळे तुम्हाला मुरुड म्हणजे तुम्ही मुंबईवरून येणार असाल तर मुंबई टू मुरुड तुमचा प्रवास एस टी बसने होणार आहे आणि तिथून तुम्हाला मुरुड जंजिराला जाण्यासाठी मुरुड बीचला लागूनच हा किल्ला आपल्याला पाहायला भेटणार नाही. थोडं तुम्हाला पुढे जायचं, जर तुम्ही डायरेक्ट ऑटो रिक्षाच असतात, त्या ऑटो रिक्षा तिथे आपल्याला पाहायला भेटतात मुरुड बस डेपोजवळ. तिथून तुम्हाला त्या डायरेक्ट या बीचपर्यंत सोडतील आणि तिथून तुम्हाला समोरच हा बी हा जो किल्ला आहे तो पाहायला भेटतो. आणि सुंदरसा किल्ला आहे, परंतु भरपूर असा पाहण्यासारखी सुद्धा गोष्ट आहे त्याच्यात. कारण मेन म्हणजे कलाल बांगडी लांब पल्ल्याची तोफ आपल्याला या किल्ल्यावर पाहायला भेटते. ती पाहण्यासाठी खास आणि खास आकर्षण आहे या किल्ल्याचं, ते म्हणजे हीच की कलाल बांगडी तोफ. एक मोठी तोफ जगात जगातील पहिल्या तीन नंबरमध्ये जी तोफ येते त्या तोफेचं नाव आहे कलाल बांगडी आणि ती तोफ या किल्ल्यावर पाहायला भेटते. हे एक खास वैशिष्ट्य आहे आणि आजही मित्रांनो ती त्या अवस्थेत आहे जी पंचधातूंनी बनवलेली आहे. आणि दुसरी म्हणजे गायमुख ही सुद्धा तोफ आपल्याला या किल्ल्यावर पाहायला भेटते. तर मित्रांनो, आजसाठी आपण इथेच थांबूया. नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे माझ्याबरोबर कळवायला विसरू नका आणि पुढे मिळू अशाच आगळ्या वेगळ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे.